जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक-श्री.ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 239. षडविकार ओळखण्यासाठी एक सोपा दृष्टांत. एका बाईंनी एकदा विनंती केली की षड्रिपू म्हणजे काय ते सहज ध्यानात राहण्याजोगे सांगावे. श्री महाराजांनी एका व्यावहारिक दृष्टांतानं उत्तर दिलं ते असं. समजा एका बाईला शेजारणीच्या बोटात एक ठसठशीत हिऱ्याची अंगठी दिसली. आपल्यालाही एक अशी अंगठी असावी असं लगेच मनात येतं ना? हाच काम. कोणचीही गोष्ट आपल्याला हवी हवीशी वाटणं याचं नाम काम. अशी तीव्र इच्छा कोणत्याही कारणानं पुरी न झाली म्हणजे मनाची तडफड होते, जळफळ होते, तो क्रोध. आता समजा कर्मधर्म संयोगानं आपल्याला शेजारणीसारखी अंगठी मिळाली, मग तरी समाधान वाटावं ना? पण छे, अंगठीला साजेशी कुडीही असावी असं वाटू लागलं. हा झाला लोभ. समजा याही गोष्टी मिळाल्या तर त्या माझ्या आहेत, माझ्यापाशीच नित्य राहाव्यात असं त्यांचं प्रेमानं ममत्वानं जे चिंतन होतं, मनाला व्यापून टाकतं, तो मोह म्हणावा. मोहामुळं त्या गोष्टीचं अवास्तव महत्त्व वाटू लागतं. तिच्यापुढे इतर गोष्टी गौण वाटतात, क्षुद्र वाटतात. कर्तव्याकडे सुद्धा दुर्लक्ष होतं. पुढे या गोष्टीमुळे मी इतरांपेक्षा निराळी आहे, श्रेष्ठ आहे या भावनेत इतरांना तुच्छ लेखून स्वतःच्याच तोऱ्यात वावरणं याला मद म्हणावं. नंतर मजसारख्या किंवा त्याहून श्रेष्ठ वस्तू किंवा गुण इतरांपाशी असलेल्या तिला माझ्या इतका किंवा अधिक मान मिळत असेल तर त्याबद्दल मनाचा जळफळाट होतो, तो मत्सर. तिच्याजवळची ती वस्तू नाहीशी होऊन किंवा मला आणखी मिळून माझं महत्त्व अबाधित राहावं किंबहुना वाढावं असं वाटणं हे मत्सराचं लक्षण. या मत्सरापायी दुसऱ्याचं महत्त्व खोटंनाटं सांगून किंवा प्रत्यक्ष नुकसानही करून हाणून पाडावं असा विचार किंवा कृतीसुद्धा होते. या सर्वांस मूळ म्हणजे हवं नकोपण किंवा इच्छा म्हणजेच वासना. वासनेच्या बुडाशी आहे अहंकार, मीपणा, म्हणजे सर्वव्यापी भगवंताशी आणि या विश्वाशी एकरूपता असण्याची जाणीव नष्ट होऊन मी कोणीतरी विशिष्ट वेगळा आहे असं वाटणं.
या उलट नामस्मरण म्हणजे मी तो परमात्मा आहे अशी सतत आठवण. त्यामुळे नामस्मरणाने वेगळेपणा वा अहंकार, वासना आणि तज्जन्य षडविकार यांचा पायाच उखडून जातो. म्हणून नामस्मरणाचा हा अट्टाहास. ही होती आठवण क्रमांक 239. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.